नमस्कार. ज्येष्ठा गौरीचे आगमन झाले आहे. असे मुहूर्तावर अनुराधा नक्षत्रावर गौरीचे मुखवटे तांदळाच्या राशीत ठेवतात आणि देवासमोर ठेवून हळदी, कुंकू, फुलं, अक्षत, आमच्याकडे आलात म्हणून त्यांचं स्वागत केलं जातं. उदबत्ती, प्रसाद. आगमनाच्या आधी ज्या कोठे असतात ज्यावर आपण महालक्ष्मी बसवतो त्यामध्ये आमच्याकडे गहू भरतात. म्हणजे सगळ्यांकडेच तशी प्रथा आहे, पण आमच्याकडे हे त्याच्यामध्ये 2 करंजी आणि 2 अनारसे असे कपड्यामध्ये बांधून पोटामध्ये टाकले जातात. कोलासूर नावाचा एक राक्षस होता. तो स्त्रियांना फार त्रास देत होता. त्याच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया एकत्र आल्या व त्यांनी या त्रासातून सुटका होण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना प्रार्थना केली की त्यांनी काहीतरी करावं. तेव्हा हे संकट पाहून देवांनी हे काम विष्णुपत्नी महालक्ष्मी यांच्याकडे सोपवलं. तेव्हा विष्णुपत्नी यांनी, महालक्ष्मी यांनी कोलासुराशी युद्ध केलं, त्याचा नाश केला आणि महालक्ष्मी हिच्या कृपेने स्त्रिया संकटातून मुक्त झाल्या, सुखी झाल्या, त्यांचं सौभाग्य टिकून राहिलं. तेव्हा महालक्ष्मीच्या या उपकाराचे स्मरण म्हणून महालक्ष्मी उत्सव साजरा करतात. असे या कोठ्यांमध्ये हे 2 अनारसे आणि 2 करंज्या टाकतात. महालक्ष्मी हा सण खूप आनंदाचा असतो. 3 दिवस वातावरण घरामध्ये एकदम मंगलदायी असतं. सणाच्या निमित्ताने सगळेजण एकत्र येतात. हल्लीच्या काळात तर वेळ नसतो, त्यामुळे ह्या सणाच्या निमित्ताने एकत्र आल्यामुळे सगळ्यांच्या भेटीगाठी होतात, एकत्र राहणं होतं. अशा महालक्ष्म्यांना तयार करून ठेवले. समोर त्यांची बाळं, मखर. असं महालक्ष्मींना घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येवो अशी प्रार्थना करून त्यांना आव्हान केलं जातं. 3 दिवस माहेरपणाला आलेल्या या ज्येष्ठा कनिष्ठा गौरी घरामध्ये प्रसन्नता घेऊन येतात. पहिल्या दिवशी आवाहन, दुसऱ्या दिवशी महानैवेद्य, प्राणप्रतिष्ठा आणि तिसऱ्या दिवशी हळदी कुंकू. असं 3 दिवस घरामध्ये लगबग असते आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन केलं जातं. आता मुखवटे बसवताना महालक्ष्मीचे मुखवटे सगळ्या घरात फिरवतात. सगळं घर दाखवायचं असतं महालक्ष्मींच्या मुखवट्याला, असं आमच्याकडे पद्धत आहे.
मध्ये गणपती बाप्पाला ठेवायचे. हे फक्त तयार करून ठेवलं. आज संध्याकाळच्या वेळेस रांगोळी, पावलं काढून त्यांचं स्वागत केलं जातं. अशी ही महालक्ष्मी घरामध्ये सुख समृद्धी आरोग्य घेऊन येते. प्रत्येकाकडे महालक्ष्मी बसवण्याचे प्रकार वेगळे असतात, नैवेद्याला प्रकार वेगळे असतात. अशी खूप विविधता पाहायला मिळते. काही ठिकाणी प्रत्येक घरी असतात, काही ठिकाणी एकाच घरी असतात. बरेच वेळेस वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी सगळेजण नवस बोलतात. अशा ह्या महालक्ष्म्याचे मुखवटे तांदळामध्ये काढून ठेवले, त्यांच्यापुढे जोडवी, करंडा आणि त्यांना आता आव्हान करण्यासाठी देवघरामध्ये घेऊन जायचं. ब्लाऊज पीस, खण त्यांच्या पाठीमागे. मूळ आणायला जसं आपण जातो लेकीला, तसं गौरी माहेरी येते. त्यामुळे ही मूळ वाटी घेऊन जायची, तिथे ठेवायची आणि हे मुखवटे देवघरामध्ये ठेवून त्यांना घेऊन यायचं, आव्हान करायचं की आमच्या घरी या. पूजा केल्यानंतर आव्हान करायचे घरी येण्याचं. आणि मग 5-6 वाजता, यावेळेस 5:15पर्यंतच मुहूर्त आहे, तेव्हा त्याच्या आधी हे मुखवटे बसवायचेत. असा हा महालक्ष्म्यांचा सण आणि महालक्ष्मी सगळ्यांवरच प्रसन्न राहोत अशी प्रार्थना करूयात. आणि व्हिडिओ कसे वाटत आहेत ते तुम्ही कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बरेच जण नवस म्हणून महालक्ष्मी बसवतात. काही ठिकाणी परंपरागत आपल्या घराच्या अगदी पहिल्या पिढीपासून बसवलेले असतात म्हणून बसवतात. ज्यांच्याकडे महालक्ष्मी नाहीत ते सुद्धा इतर ठिकाणी जाऊन महालक्ष्मीला नमस्कार करून प्रसाद वगैरे घेतला जातो, कारण महालक्ष्मीचा प्रसाद हा खूप महत्त्वाचा समजला जातो की आपल्याला मिळतोय म्हणजे हे आपलं खूप भाग्य आहे. तेव्हा महालक्ष्म्या बसवल्यानंतर कशा बसवल्या याचा व्हिडिओ अपलोड करणारच आहे.
मुखवट्यांवरचा आनंद, मुलांचा आनंद आणि आपल्या चेहऱ्यावरचा आनंद. खरंच आपल्याला महालक्ष्मींची सेवा करायला मिळते हे खूप आपलं भाग्य आहे असं मी समजते. ज्योतिमाता, महालक्ष्मी, गणपती यांची सगळ्यांचीच पूजन होते.